नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दक्षिण भारतातलं राजकारण म्हटलं की त्यावर चित्रपटसृष्टीचा प्रचंड प्रभाव आपल्याला नेहमीच जाणवतो. पडद्यावरचा नायक जनतेच्या मनात देवासमान स्थान मिळवतो आणि नंतर त्याच नायकाला जनता मतदानाच्या पेटीतून एक राजकर्ता बनवते. हा तमिळनाडूचा राजकीय इतिहास वारंवार सांगतो. MG Ramachandran, Karunanidhi, Jayalalithaa ही नावं तमिळनाडूच्या इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी कोरली गेली आहेत. हे सर्वजण चित्रपटसृष्टीतले दिग्गज, पण राजकारणातही तेवढेच यशस्वी. एक काळ होता की तमिळनाडूत चित्रपट आणि राजकारण हे वेगळं करणं अशक्यच झालं होतं. मध्यंतरी सुपरस्टार रजनीकांत यांनीही राजकीय पक्ष स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांचा तो प्रयत्न अर्ध्यावरच थांबला. कमल हसन यांनी मक्कल निधी मय्यम या पक्षाची स्थापना केली, पण जनाधार मिळवण्यात त्यांना अपयश आलं. अभिनेता विजयकांत यांनी मात्र 2011 मध्ये धडाकेबाज प्रवेश करत तब्बल 29 जागा जिंकल्या होत्या, पण पुढे ती गती टिकवता आली नाही आणि ते राजकीय दृष्ट्या मागे पडले. पण आता तमिळनाडूच्या राजकारणात एक नवं नाव जोरात घुमू लागलंय, सुपरस्टार विजय. लाखो चाहत्यांच्या मनावर राज्य करणारा विजय याने 2024च्या फेब्रुवारी महिन्यात तमिळ वेट्री कझगम म्हणजेच TVK या पक्षाची स्थापना केली. स्थापनेनंतर लगेचच विजय याने पहिली सभा विल्लुपुरम मध्ये घेतली आणि नंतर दुसरी सभा मदुराईत झाली. या दोन्ही सभांना जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. मदुराईच्या सभेला तर तब्बल 2 लाखांपेक्षा अधिक लोक उपस्थित होते. इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक जमले होते की तमिळनाडूच्या राजकारणात नवीन समीकरणं निर्माण होण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली. या सभेत विजय याने सत्ताधारी द्रमुकवर जोरदार हल्ला चढवला. तो म्हणाला की आगामी निवडणुकीत सामना होणार तो फक्त TVK विरुद्ध द्रमुक. अण्णा द्रमुक कोठेही स्पर्धेत नसेल. म्हणजेच विजय याने थेट मुख्यमंत्री MK Stalin यांना आव्हान दिलं आहे. त्याहून महत्वाचं म्हणजे विजय याने स्पष्टपणे जाहीर केलं की आमचा पक्ष भाजपशी कधीही हात मिळवणी करणार नाही, कारण तमिळनाडूत भाजपचा प्रभाव फारसा नाही आणि जे पक्ष भाजपशी हात मिळवणी करतात त्यांना अल्पसंख्याक समाज, मुस्लिम व ख्रिश्चनांची मते गमवावी लागतात. अण्णा द्रमुकला याचा मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे विजय याने वेळ न दवडता आपली भूमिका स्पष्ट केली आहे. विजय याची लोकप्रियता ही तमिळ चित्रपटसृष्टीत अफाट आहे. त्याच्या चित्रपटांच्या रिलीज निमित्त हजारो लोक रात्रभर रांगा लावतात. हाच जनसमर्थनाचा उत्साह आता तो राजकारणात आणत आहे. पण फक्त लोकप्रियता पुरेशी नसते. निवडणुकीत यश मिळवण्यासाठी जाती जमाती, प्रादेशिक अस्मिता, सामाजिक संतुलन या सर्व घटकांचा विचार करावा लागतो. तमिळनाडूत तर जातींची समीकरणं निर्णायक ठरतात. त्यातच विजय याच्या विरोधकांकडून वारंवार विजय जोसेफ असा उल्लेख करून तो ख्रिश्चन आहे हे जनतेच्या मनात खोलवर रुजवण्याचा प्रयत्न केला जातो. हा मुद्दा राजकारणात कसं वळण घेतो हे पाहणं महत्वाचं असेल.
इतिहास सांगतो की तमिळनाडूत जनतेला फक्त अभिनेता म्हणून लोकप्रिय असणं पुरेसं नाही, तर समाज घटकांना एकत्र आणण्याची कला अवगत असली पाहिजे. MG Ramachandran, Karunanidhi आणि जयललिता यांनी हे दाखवून दिलं. कमल हसन आणि रजनीकांत अपयशी ठरले, कारण त्यांना तो जनाधार कायम राखता आला नाही. विजयकांत सुरुवातीला चमकले, पण नंतर राजकारणाच्या खेळात मागे पडले. आता विजय याच्या समोरही तोच प्रश्न आहे. चाहत्यांचं प्रेम तो मतांमध्ये रूपांतरित करू शकेल का? द्रमुक विरोधी भावना आणि अण्णा द्रमुकचं कमकुवत होणं याचा फायदा विजय उठवू शकेल का? आजची परिस्थिती अशी आहे की द्रमुक सत्तेत आहे, पण विरोधी भावना वाढत चालली आहे. अण्णा द्रमुक भाजपशी हातमिळवणीमुळे कमजोर झाली आहे. कमल हसन आणि इतर छोटे पक्ष प्रभावहीन झाले आहेत आणि अशा वेळी विजय एक नवा पर्याय म्हणून लोकांसमोर येतोय. म्हणूनच तमिळनाडूच्या पुढच्या निवडणुकीत सामना होईल तो थेट MK Stalin विरुद्ध विजय असा. राजकारण आणि चित्रपट यांचं नातं तमिळनाडूत पुन्हा एकदा चर्चेत आलंय. विजय हा नवीन राजकीय अध्याय लिहू शकेल का, की त्याच्या चाहत्यांचा उत्साह फक्त सभांपुरता राहील? याचं उत्तर आपल्याला पुढच्या वर्षी तमिळनाडूच्या विधानसभा निवडणुकीत मिळेल. दक्षिणेकडील राजकारणात सुपरस्टार विजय हे पुढचं मोठं समीकरण ठरणार का, की पडद्यामागे उभं राहून त्याचं स्वप्न अपुरं राहणार? तमिळनाडूचा मतदारच आता याचं उत्तर दे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.